महाराष्ट्राची कुलस्वामी आहे तुळजा भवानी सह्याद्रीचा जाणता राजा छत्रपती शिवराय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांना मानवंदना आजच्या या चला जिंकू या हा शिवसंकल्प या ब्रीद वाक्याखाली आयोजित शिमिरच्या निमित्तानं उपस्थित समोर बसलेले शिवसेना नेते मान्य संजयजी राऊत साहेब विनायकजी राऊत साहेब भास्कररावजी जाधव साहेब सुषमाताई रवींद्रजी मिरलेकर साहेब उपस्थित सर्व पुणे जिल्ह्यातील सर्व शिवसैनिक माता भगिनी आणि बांधवांनो खर तर या शिबिराचं नाव आहे चला या याचा अर्थ काय आपण काय जिंकलेलो नाही का याच्या आधी आपल्याला काय जिंकण्याची सवय नाही का तर मला असं वाटतं आपल्याला जिंकण्याची सवय आहे पण येणाऱ्या निवडणुकीत आपल्यातून गेलेले गद्दार यांना गाडून निवडून येणं जिंकणं हे सगळ्यात महत्वाचं आहे शिवसेना तर जिंकत आलेली शिवसेना जिंकणार शिवसेने या शिवसेनेला हरवणारा अजून पैदा व्हायचं या महाराष्ट्रात काय देशात किती मोदी लटकले शहा लटकले फडणवीस सारखे लटकले तरी काही होऊ शकत नाही पण तो हे जिंकायचं आपल्याला मला विषय दिला केंद्र आणि राज्याचे अपयश मला वाटतं केंद्राचे अपयश आणि राज्याचे अपयश स्पर्धा लावली तर दोघांची स्पर्धा लागेल एवढं अपयश यांच्या नावावर सहज मागच्या काळामध्ये मा आपले पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी एक शब्द कुठेतरी कोणत्या तरी, तरी सभेत बोलले होते सत्य शोधन सत्यशोधन सत्य शोधन तर मी सहज सत्यशोधन करायला लागलो वेगवेगळ्या योजना केंद्राच्या काढायला गेलो तर सातशे अठ्ठेचाळीस योजना केंद्राने जाहीर केल्या सातशे अठ्ठेचाळीस राऊत साहेब आणि या सगळ्या सातशे अठ्ठेचाळीस योजनाचा पारा वाचायला गेला तर याच्यातली एकही योजना यशस्वी नाही फक्त कागदावर असणाऱ्या अनेक योजना आहेत मग अनेक मग उज्ज्वला असेल मातृवंदना असेल आरोग्याची असेल आणि इकड केंद्राचा असं असताना राज्याचा तर बडे मिया तो बडे मिया छोटे मिया सुभा न त्यांचंही तसच रोज घोषणा काल आमच्या संभाजीनगरात मुख्यमंत्री आले होते कार्यक्रम होण्यापेक्षा चार ठिकाणी काळे झेंडे दाखवले चार ठिकाणी काळे झेंडे दाखवले मला असं वाटतं राज्याचा मुख्यमंत्री याला एखाद्या ठिकाणी जावं लागतं आणि चार चार ठिकाणी काळ्या झेंड्याला सामोरं जावं लागतं हेच सगळ्यात आधी अपयश या राज्याचं या मुख्यमंत्र्याचं या सरकारचं सगळ्यात महत्वाचं आहे